होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रभाग क्रमांक 8 प्रचार कार्यालयाचा शुभारंभ या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित प्रचंड संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, प्रभागातील सर्व सन्मान्य ज्येष्ठ मंडळी, सर्व तरुण कार्यकर्ते, सहकारी मित्र, या ठिकाणी मंचावर माजी खासदार माननीय हेमंत आप्पाजी, माननीय आमदार दराडेजी, त्र्यंबकेश्वरच्या नगराध्यक्षा माननीय तुंगारताई, महिला आघाडीच्या आमच्या ताई, मंचावरील सर्व नेतेगण आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्यासाठी आपण सर्वजण आशीर्वाद देण्याच्यासाठी आलेले आहात ते प्रभाग क्रमांक 8चे शिवसेनेचे लोकप्रिय उमेदवार माननीय विष्णुपंत बेंडकुळेजी, की ज्यांनी पाठीमागच्याही काळामध्ये या प्रभागाची अतिशय चांगली सेवा केलेली आहे. त्याच्यासोबतच माननीय नैना भरत गांगुर्डेजी, की अतिशय उच्च शिक्षित आणि अतिशय चांगलं कार्य यापूर्वी त्यांनी संपन्न केलेलं आहे. मला वाटतं की ज्यांनी पाठीमागच्या काळामध्ये बिबट्याशी लढत दिली, ते संतोषजी गायकवाडांच्या सौभाग्यवती माननीय कविताताई संतोष गायकवाडजी, आणि आपण बोलतो की नाम ही काफी है. खरं म्हणजे विलासांना तुम्ही आमचा उगाच वेळ घालवताय. अजून 8 ठिकाणी कार्यालयांचा शुभारंभ आहे, आता हे दुसरं आहे. मी पाहिलं फॉर्म भरण्याच्याही दिवशी महाराष्ट्रामध्ये विक्रमी आशीर्वाद देणारा जनसमुदाय तुमच्या पाठीमागे होता.
आजची ही उपस्थिती पाहिल्याच्या नंतर प्रभाग क्रमांक 8चे चारीच्या चारी उमेदवार शिवसेनेचे निवडून येतील हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. योगायोग आहे की ज्या प्रचार कार्यालयाचा आज आपण शुभारंभ केला, उद्घाटन केलंय, मला चांगलं आठवतं की मागच्याही पंचवार्षिकला हेच कार्यालय आणि त्याच्या मागचे म्हणजे हॅट्रिक हे शुभ कार्यालय आहे. आणि म्हणून माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांवर महाराष्ट्रातील तमाम जनतेचा विश्वास आहे. शेतकरी बांधव असतील, सामान्य नागरिक असतील, अगदी लहान बाळांच्या पासून विद्यार्थ्यांच्या पासून समाजाच्या सर्व घटकांचा विश्वास माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यावर आहे. लाडक्या बहिणींचं तर विचारूच नका. लाडक्या बहिणींनी तर महाराष्ट्रातल्या एवढे आशीर्वाद दिले की समोरच्यांची बत्ती गुल करून टाकली. आणि म्हणून मला विश्वास आहे की या प्रभागातून चारीच्या चारी उमेदवार शिवसेनेचे आणि धनुष्यबाणाचे निश्चितपणे निवडून येतील. जेव्हा जाहीर सभा होईल त्यावेळेस निश्चितपणे सविस्तर संवाद आपण साधणार आहोत. परंतु विलासांना मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, यावेळेस आपल्या पूर्ण पॅनलला विक्रमी मतांनी निवडून यायचा आणि तुमच्या यशामध्ये आमच्या खानदेशचा पण खारीचा वाटा असणार आहे. खानदेशला किती लोक यायचे जरा हात वर करा. हे बघा इकडे बघा, खानदेश आहे ना. अरे आताच भानगडी लागली जातील, पण काळजी करू नका. संपूर्ण नाशिककरांच्या मनामध्ये आहे नाशिक महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे. नाशिक जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला. आपण बघितलं असेल, अगदी मागच्याच महिन्यामध्ये नाशिक जिल्ह्याच्या 11 नगरपालिकेच्या निवडणुका संपन्न झाल्या. 11 पैकी 9 नगरपालिकेमध्ये शिवसेनेने जनतेतून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उभे केले होते. 2 ठिकाणी युती होती. या 9 नगराध्यक्षांपैकी नाशिक जिल्ह्याच्या जनतेने 5 नगराध्यक्ष फक्त शिवसेनेचे निवडून दिलेले आहेत. त्याच्यापैकीच त्र्यंबकेश्वरच्या ताई होत्या. आणि योगायोग असा आहे की त्र्यंबकेश्वरची जबाबदारी शिवसेनेचे नेते म्हणून माननीय विलास अण्णांवर त्या ठिकाणी देण्यात आलेली होती. आणि म्हणून आपण ग्रामीण भागाच्या जनतेने दाखवून दिलं की नाशिक जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला. मी आपल्याला विनंती आवाहन करणार आहे, बिलकुल आपण काळजी करू नका. CCTVच्या पासून, पिण्याच्या पाण्याच्या पासून, रस्त्यांच्या पासून ज्या ज्या काही आपल्या सूचना असतील, खरं म्हणजे तुम्हाला खूप आमच्या सारख्यांच्या सहकार्याची आवश्यकता नाही, कारण एकनाथजी शिंदे साहेबांचाच लाडका हा सगळा परिवार आहे. हा प्रभागच माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा लाडका प्रभाग आहे. आणि आता माझी तुम्हाला विनंती आहे, विलास अण्णांना इथे वेळ जास्ती घालू नका, त्यांना इतर प्रभागांची पण जबाबदारी दिलेली, लक्षात आलंय? तुम्ही आम्ही प्रत्येक जण या ठिकाणी विष्णुपंत बेंडकुळे म्हणून आपल्याला काम करायचं आहे, प्रत्येकाला नैना गांगुर्डे ताई म्हणून आपल्याला काम करायचं आहे, कविताताई गायकवाड म्हणून आपल्याला प्रत्येकाला काम करायचं आहे आणि विलास अण्णा शिंदे म्हणून आपल्याला प्रत्येकाला काम करायचं आहे. उमेदवार हे आपला धनुष्यबाण, उमेदवार माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत.
कसमादेवीच्या लोकांना आव्हान, कसमादेवीच्या लोकांना आव्हान करायचं आपल्याला.
या भावनेतून अरे बाबा आमना कसमा देणे जास्ती जबाबदारी शे, बरोबर शे ना?
आणि सांगितलं आम्हाला.
तुमना पुढे राहते त्या, बरोबर आहे ना? त्यांना माहिती आहे. आता नाशिक महानगरपालिकेवर भगवा फडकवणं ही आता खानदेशवर जबाबदारी आहे, म्हणून खानदेश सगळ्यात पुढे राहील. मी आपल्याला सर्वांना विनंती आवाहन करेन, या प्रभागाच्या विकासासाठी सर्व टीम तर अण्णा तुमच्या नेतृत्वाखाली आहेच, परंतु जिथे जिथे गरज पडेल आणि पहिले दुसरीकडे जरी होते तरी आपलं एक माणूस मित्र म्हणून, आहे का नाही? हा, आता तर काही प्रॉब्लेमच नाही. आणि म्हणून जेवढा निधी लागेल या प्रभागासाठी आपण काळजी करू नका. माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्याकडेच नगर विकास विभाग आहे आणि म्हणून या प्रभागाच्या विकासासाठी जेवढा निधी लागेल तेवढा निधी निश्चितपणे उपलब्ध करून दिला जाईल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. शिवसेनेच्या चारहीच्या चारही उमेदवारांना धनुष्यबाणाला आपण आशीर्वाद द्या, निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की.